नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. बाहेर सगळीकडे मस्त पाऊस पडतोय आणि अशा वेळेस काहीतरी गरमागरम चटपटीत खायची इच्छा सगळ्यांनाच होते. त्यामुळे मी तुम्हा सर्वांसाठी आज घेऊन आली आहे मिसळची रेसिपी. झणझणीत puneri मिसळ कशी बनवली जाते चला बघूया.
सर्वात आधी इथे मोड आलेली मटकी घेऊया. त्याला 2 पाण्यामध्ये धुवून पुन्हा पाण्यात टाकून ठेवून द्यायची आहे. साधारणतः मटकी मोड आलेलीच घ्यावी आणि तुम्हाला मूग आवडत असतील तर ह्यामध्ये मोड आलेले हिरवे मूग टाकले तरी चालतात. आता फोडणी देण्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचाभर तेल, कढीपत्ता आणि हळद टाकली. त्यामध्ये धुतलेली मटकी टाकून परतून घ्यायची. मटकी 5 मिनिटांसाठी छान परतून घेतली की यामध्ये अर्धा चमचा धनिया पावडर टाकली आहे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. मी इथे साधारणतः 2 कप पाणी टाकलं आहे. पाणी राहिलं जास्तीचं तरी हरकत नाही, आपण हेच पाणी मिसळसाठी वापरणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया आणि झाकण ठेवून मटकी शिजवून घेऊया. चला 10 ते 12 मिनटं झालेत, मटकी व्यवस्थित शिजली आहे. मी बोटावर दाबून बघते, तुम्ही बघू शकता नरम झाली आहे. तर गॅस बंद करून घेऊन झाकण ठेवून देऊया. चला मटकी तयार आहे. आता वाटणाची तयारी करायची आहे. मी इथे 2 तुकडे सुकं खोबरं घेतलं आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि आलं घेतलं आहे. मोठे मोठे काप करून घ्यायचे कारण वाटण आपण तळून घेणार आहोत. कांद्याचे पण मोठे मोठे काप करून घ्या. मंडळी, आम्ही सहसा मिसळ बाहेर खायला कधीच जात नाही. मी नेहमी अशा पद्धतीने घरी मिसळ बनवते आणि सगळ्यांना प्रचंड आवडते. खरं तर काय, गेली 15 वर्षे माझे आईवडील हॉटेल बिझनेसमध्ये आहेत, त्यामुळे मिसळ, वडापाव ह्या ज्या काही गोष्टी असतात ह्याच्या खास टिप्स अँड ट्रिप्स मला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहेत आणि मी त्याच पद्धतीने घरीसुद्धा गोष्टी बनवते. त्यामुळे एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल चव हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. चला मी सगळ्या वाटणाच्या गोष्टी इथे तयार करून घेतल्यात. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण मिसळला थोडंसं जास्तच असतं, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमीसुद्धा करू शकता. ठीक आहे, तेल गरम झालं की सर्वात आधी यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवर छान सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही ह्या पद्धतीने मिसळ बनवलीत ना तर 100% हॉटेलसारखी चव येईल, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. चला, आपलं खोबरं इथे गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदासुद्धा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. वाटण कच्चं ठेवायचं नाही आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. फार काय नाही, 2 लवंगा, 2 मिरे आणि 1 चमचाभर धने मी इथे टाकलेले आहेत. 7-8 पानं कढीपत्त्याची टाकली आहेत. आता एक हिरवी मिरची, 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि 1 तुकडा आल्याचा टाकायचा आहे. पुन्हा 2 मिनिटांसाठी सगळं परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीमुळे ना मिसळला एक ठसका येतो, एक तिखट चव येते, जी कदाचित कधीकधी लाल तिखटामुळे येत नाही, त्यामुळे मी एक हिरवी मिरची नक्की टाकते. आता गॅस बंद करून घेऊया आणि वाटण संपूर्ण थंड करून घेऊया. वाटण थंड झाल्यावरच मिक्सरला वाटायचं आहे. वाटण थंड होतं आहे तोपर्यंत मी इथे कांदा आणि कोथिंबीर बारीक कापून घेते, नंतर लागणार आहे आपल्याला. मंडळी, महाराष्ट्रामध्ये ना कोल्हापूर, नाशिक, पुणे अशा बऱ्याचशा ठिकाणची मिसळ खूप फेमस आहे. त्यातल्या त्यात puneri मिसळ मला प्रचंड आवडते, वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही सगळे भरभरून प्रेम द्या. मी पुन्हा तुमच्यासोबत एक नवीन मिसळची रेसिपी घेऊन येईल. चला, इथे कांदा, कोथिंबीर, लिंबू आपलं कट करून झालेलं आहे आणि एकीकडे वाटणसुद्धा थंड झालं आहे. मिक्सरला वाटून घेऊया. सगळं वाटण मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी, गरजेपुरतं पाणी टाकूनच वाटायचं आहे, फार पाणी टाकायचं नाही. खूप बारीकही करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर राहिलं तरी चालतं. मी सगळं इथे काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि 1 ते 1.5 चमचा मी इथे पाणी वापरले आणि आपलं वाटण वाटून तयार झालं आहे. फोडणी देण्यासाठी त्याच कढईमध्ये मी पुन्हा 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडले की ह्याच्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. सगळं वाटण टाकून द्या, व्यवस्थित परतून घेऊया. सुरुवातीला वाटण परतायला सुरुवात केली की ते सगळं तेल शोषून घेतं आणि व्यवस्थित परतलं की पुन्हा तेल सोडायला सुरुवात करतं. तोपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे, घाई करायची नाही आहे, कारण मिसळला खरी तरी आणि रंग वाटणामुळेच येतो. आता बघा, माझं वाटण व्यवस्थित परतून झालं आहे, त्याने बाजूने तेल सोडायला सुरुवात केली. आता यामध्ये मसाले घालायचे. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, मग 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, मग 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकली.
कांदा लसूण मसाला खूप महत्त्वाचा आहे, तो कधीच स्किप करायचा नाही. पुन्हा थोडीशी धनिया पावडर मी इथे टाकली आहे. आता मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. मसाले भाजताना सुद्धा कुठलीही घाई करायची नाही, मंद गॅसवर मसाले भाजून घ्यायचे. मी इथे एक पळी आपलं मटकी शिजवलेलं पाणी टाकलं आहे, कारण मसाले जळू नयेत म्हणून. थोडंसं पाणी टाकलं की त्यांना परतायला अजून वेळ मिळतो आणि ते तेल सोडायला सुरुवात करतात. बघा इथे वाटण छान परतून झालं आहे, त्यांनी बाजूने तेल सोडायला सुरुवात केली आहे, तुम्ही बघू शकता. वाटण जितक्या छान भाजलं जाईल तेवढंच मिसळला चव येते. आता आपण ह्यामध्ये आपली उकडलेली मटकी टाकून घेऊया. मटकीतलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. मी ते अर्धी मटकी काढून ठेवली आणि अर्धीच फोडणीमध्ये टाकते. नंतर जेव्हा आपण मिसळ लेअर करतो ना, त्यामध्ये थोडीशी मटकी घालता येते, त्यामुळे. चला आता एवढी मटकी मी टाकली, आपण ह्याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. एकजीव करून घ्यायची मटकी आणि वाटण. मोठ्या गॅसवर 1-2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आता ह्याला झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची. चला इथे 2 मिनटं झालेत आणि आपण मटकीची वाफ काढून घेतली. मस्त वास सुटला आहे घरामध्ये. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. सुरुवातीला जे मटकीचं बाजूला काढून ठेवलेलं पाणी होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि मग तुमच्या इच्छेनुसार, गरजेनुसार कन्सिस्टन्सी मॅच करण्यासाठी तुम्ही हवं तितकं पाणी ॲड करू शकता. मला इथे साधारणतः वरतून अजून एक ग्लासभर पाणी लागलं आहे. तुम्ही बघू शकता लगेच मिसळला तरी यायला सुरुवात झाली आहे. आता याला फार काळ उकळू द्यायची गरज नाही, एक 5 मिनटं आपण त्यांना उकळून घ्यायची, कारण आपली मटकी ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे फार नंतर शिजवायची गरज पडत नाही. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता मंद गॅसवर छान एक उकळी येईपर्यंत 5 ते 7 मिनिटांसाठी मिसळ शिजवून घ्यायची. बघा आपली झणझणीत मिसळ तयार झाली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झाली होती. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता गॅस बंद करून गरमागरम सर्व करून घेऊया. सर्वात आधी 2 चमचे आपली उकडून घेतलेली हळद मिठाची मटकी टाकायची आहे आणि नंतर झणझणीत मिसळचा रस्सा टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे ते. 2-3 चमचे मिसळचा रस्सा टाकला आहे. आता यामध्ये 1 चमचाभर मोठा चमचा भरून तरी टाकायची. मिसळवरती तरी नसेल तर मिसळ खाण्यातच अर्थ नाही असं मला वाटतं, त्यामुळे तरी भरभरून टाकायची. आता इथे farsan घालूया. 2-3 चमचे farsan टाकलं आहे. मस्त बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे वरतून. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि ऑफकोर्स लिंबाची फोड.
चला, आपली झणझणीत puneri मिसळ तयार झाली आहे. मस्त सर्व करून घेऊया. तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने मिसळ नक्की बनवून बघा, हॉटेलमध्ये जाऊन खाणं विसरून जाल. आणि कशी होते ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. बाकी असेच माझे रेसिपीज आवडत असतील, व्हिडिओज आवडत असतील तर तिक्षाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब बटन मला नवीन नवीन रेसिपीज आणण्यासाठी खूप प्रोत्साहन देतं, त्यामुळे प्लीज मला सबस्क्राईब करा. बाकी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you so much.